आपल्या कोपरगाव मतदारसंघामध्ये सोनेवाडी आणि सावळीविहीर या ठिकाणी मंजूर झालेली MIDC इथे आपल्याला नवीन उद्योग आणून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यायच्या आहे. तसेच कोपरगाव शहरामध्ये असलेली शासकीय जमीन पशुसंवर्धन खात्याची असेल आणि इतर शासकीय जमिनी असे मिळून 450 एकर जमीन MIDCला वर्ग करून तिथे देखील आपल्या कोपरगाव मतदारसंघातल्या युवकांना किंवा उद्योजकांना तिथं संधी उपलब्ध करून द्यायची आहे आणि म्हणूनही आपल्याला काम या 5 वर्षामध्ये करायचं आहे. पश्चिमेला समुद्राकडे वाहून जाणारं पाणी हे पूर्वेकडे वळून आपल्या गोदावरी खोऱ्याचा पाणी प्रश्न मिटवणे, तसेच नगर नाशिक मराठवाडा हा जो काही पाण्याचा संघर्ष आहे हा त्याच्या माध्यमातून सोडू शकतो. हे पाणी आपल्या गोदावरी कालव्यांना जर मिळालं तर निश्चितपणाने आपल्याला मुबलक पाणी मिळून आपण चांगल्या पद्धतीचे पिकं आपल्या परिसरामध्ये घेऊ शकतो. आपल्या कोपरगाव मतदारसंघामध्ये आणि परिसरामध्ये बंधाऱ्यांची शृंखला आहे. या बंधाऱ्यांचं बॅरेजेस कम पूल याच्यामध्ये रूपांतर करून आपल्या बंधाऱ्याची अजून लाईफ वाढवणे आणि दळणवळणाचे देखील प्रश्न त्याच्या माध्यमातून सुटणे यासाठी माझे प्रयत्न असतील. आपल्या पोहेगाव परिसराच्या वरच्या बाजूला जे 13 गावं निळवंडेच्या लाभक्षेत्रामध्ये आहे, या गावांच्या पिण्याच्या पाण्याचं आरक्षण निळवंडेच्या पाण्यावर मंजूर करून घेणे आणि तसेच त्या लाभक्षेत्रामध्ये कालव्याद्वारे पाणी आलेलं आहे, परंतु शेतीच्या बांधापर्यंत चारीद्वारे पाणी येण्यासाठी माझे प्रयत्न असतील. तसेच जे साठवण तलाव आहेत, पाझर तलाव आहेत, नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून जोडून घेणे, जेणेकरून पाणी तिथे फिरवणे सोयीचे होईल. आपल्या कोपरगाव मतदारसंघामधून आपली पवित्र गोदावरी नदी वाहते. या नदीच्या दोन्ही बाजूला अनेक धार्मिक स्थळं आहेत. या पूर्ण धार्मिक स्थळांचे एक कॉरिडॉर निर्माण करून तिथे येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे, तसेच त्या माध्यमातून आपल्या कोपरगाव मतदारसंघाचं अर्थकारण कसं मजबूत करता येईल असा प्रयत्न त्या ठिकाणी मी करणार आहे. आपल्या कोपरगाव शहरामध्ये जगातील एकमेव शुक्लेश्वर देवस्थान असं देवस्थान आहे. या देवस्थानाचा पण विकास करण्याचा माझा प्रयत्न होता, इथून पुढे पण तो राहील अशा पद्धतीचं नियोजन माझं चालू आहे. आपल्या कोपरगाव मतदारसंघातला एक महत्त्वाचा रस्ता झगडे फाटा ते वडगाव पान फाटा, या रस्त्याने ज्यावेळेस आपल्या परिसरामध्ये असलेलं जागतिक कीर्तीचं देवस्थान श्री साईबाबा देवस्थान इथे अनेक उत्सवाच्या निमित्ताने ज्यावेळेस भाविक येतात तेव्हा या रस्त्याचा वापर हेवी व्हेकलसाठी केला जातो आणि म्हणून या रस्त्याचा दर्जा चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजे. तो राष्ट्रीय महामार्ग जर झाला तर निश्चितपणाने त्या दर्जाचा होईल असा माझा प्रयत्न आहे. झगडे फाटा ते वडगाव पान फाटा हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे वर्ग करून तो रुंद रस्ता करणं तसेच चांगल्या दर्जाचा करणं असा माझा प्रयत्न असणार आहे. आपल्या कोपरगाव तालुक्यामधून मध्यभागून गोदावरी नदी गेलेली, त्याच्यामुळे आपला तालुका दोन भागात विभागला गेला आहे आणि म्हणून दळणवळणाचे अनेक प्रश्न निर्माण होतात. आपल्याकडे दक्षिण उत्तर फक्त एकच रस्ता आहे नगर मनमाडचा, बाकी बहुतांशी रस्ते आपले हे पूर्व पश्चिम आहे. म्हणून गोदावरी नदी ओलांडणे किंवा प्रमुख रस्ते दक्षिण उत्तर निर्माण करणे हे देखील माझं एक प्राधान्याने काम असणार आहे. प्रमुख रस्ते असतील त्याच्यामध्ये राज्यमार्ग, प्रमुख जिल्हा मार्ग येतात, याचं तर जास्तीत जास्त कॉन्क्रिटीकरण कसं होईल हाही प्रयत्न आहे. त्याच्याबरोबर आपले ग्रामीण मार्ग असतील, इतर जिल्हा मार्ग असतील, हे देखील प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना याच्या माध्यमातून कॉन्क्रिटीकरण कसं करता येईल याचाही प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर जे काही शिवरस्ते आहे याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपले सर्व बांधव राहतात किंवा शेती करतात, हे देखील रस्ते खुले होऊन हे देखील किमान खडीकरणाचे झाले पाहिजे असा माझा प्रयत्न आहे. पुणतांबा येथील ग्रामीण रुग्णालय याचं नूतनीकरण आणि श्रेणीवर्धन करणे आणि तसेच चासनळी येथे असलेलं प्राथमिक आरोग्य केंद्र याचं श्रेणीवर्धन ग्रामीण रुग्णालयामध्ये करून तिथे आरोग्याची व्यवस्था त्या ठिकाणी वाढवणे असाही माझा प्रयत्न आहे. कोपरगाव शहरामध्ये आपण क्रीडा संकुलला जमीन उपलब्ध करून दिलेली आहे. एक अद्ययावत असं क्रीडा संकुल उभारावं असा प्रस्ताव आपण शासनाकडे सादर केलेला आहे. त्या क्रीडा संकुलसाठी आपण निधी उपलब्ध करून अतिशय चांगल्या पद्धतीचं क्रीडा संकुल उभारण्याचा माझा मानस आहे, तो देखील या पंचवार्षिकमध्ये प्रयत्न करणार आहे. आपल्या कोपरगाव शहराला स्मार्ट सिटी म्हणून जिल्ह्यात एक नंबर करायचा हा शब्द मी आपला दिलेला होता. येत्या पंचवार्षिकला तो पूर्ण करणारच. कोपरगावमध्ये अनेक ठिकाणी शासकीय जमिनी आहे, तिथे सोलर पॉवर प्लांट आपल्याला मंजूर करून त्या त्या पंचकृषीमध्ये दिवसा वीज कशी मिळेल आपण तो प्रयत्न करणार आहे. शासनाची सोलर पंपाची योजना आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सोलर पंप कसे मिळतील यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
तसेच सार्वजनिक देखील सोलर पॉवर प्लांट उभारून त्या त्या पंचकृषीमधल्या शेतकऱ्यांना, नागरिकांना दिवसा वीज कशी मिळेल यासाठी माझे प्रयत्न असतील. कोपरगाव मतदारसंघामध्ये असलेले जिल्हा परिषद शाळांचं नूतनीकरण करणे किंवा अद्ययावत करण्याचं काम देखील माझं चालू आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये पण त्याला अजून वेग कसा देता येईल असा प्रयत्न मी करणार आहे. नदी संवर्धन योजनेमधून आपल्या गोदावरी नदीच्या दोन्ही बाजूला ठिकठिकाणी काही आपले एक पर्यटन स्थळ किंवा एक थोडं सुशोभीकरण करून तिथे नागरिकांना चांगली व्यवस्था कशी उपलब्ध होईल असाही प्रयत्न माझा आहे, तर ते पण आपण करणार आहोत. आपल्या कोपरगाव मतदारसंघामध्ये अनेक गरीब कुटुंबातील नागरिक आहेत ज्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही आणि म्हणून अशा आपल्या नागरिकांना त्यांच्या स्वतःचं हक्काचं घर मिळावं यासाठी विविध घरकुल योजनेमधून त्यांना घरकुल मिळवून देण्यासाठी माझा प्रयत्न असेल. ज्या नागरिकांना घरकुल मंजूर होता परंतु जमिनी अभावी त्यांना घरकुलं बांधता येत नाही, अशा नागरिकांना शासकीय जमिनी उपलब्ध करून त्यांना त्यांच्या हक्काची जमीन आणि त्या जमिनीवर घरकुल बांधण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करेल. आपण सर्वांनी जे काय आशीर्वाद दिले त्याच्यामुळे गेल्या 5 वर्षामध्ये अनेक प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न केले आणि ते प्रश्न सोडवले सुद्धा. पण आता पुढे आपल्या आशीर्वादाने येत्या 5 वर्षामध्ये मी राहिलेले प्रश्न पण सोडवणार आहे, हा आपल्या सर्वांना माझा शब्द आहे.
आपल्या आशुतोष दादांना पुन्हा साथ देणं हीच आपली जबाबदारी.